राहायचं फिरत राहायचं.
लावली मस्तपैकी. चला मस्तपैकी जेवण झालं, आता निघायची तयारी चालली बघा. इथं माझी बायको आवरायला लागली. सुटे काय आवरते? तर बघा इकडे कपडे वगैरे भरले तिने. काय आवरलं म्हणलं, माझी बायको कुठं गेली?
सगळं तेवढं आवडलं.
ती हा तर कार्यक्रम असा मस्त झाला, शांत झाला.
कपडे.
तर कसा वाटला तर नक्कीच सांगा कमेंट करून. आता निघालोय आम्ही आमच्या घरी, आहे की नाही?
चार्जर कुठे गेला तिथला?
चार्जर नाही का? हा
तुम्ही घेऊन ठेवला असेल.
देऊन ठेवला होता, बाहेर होता.
हं.
हां तर काय काय भरलं?
हे बघा कालचं.
चोरोटी.
किती मेहनतीने बनवलंय तुम्ही.
मग काय तर चला फायनली सगळी बाहेर बसल्यात बघा. कुठं बसल्यात तुम्हाला दाखवतो. तर सगळी इकडं बसल्यात सगळी. हे काय इथं बसल्यात सगळी. आता वेगळी चर्चा चालू आहे ह्यांची. सगळी झोपल्यात. फायनली बघा डिक्कीमध्ये असं सामान टाकलंय, सगळी निघायची तयारी चालली. इकडं मामा निघणार आहे तर गाडीवरती. का मामा जाताय तुम्ही गाडी घेऊन का टू व्हीलरवर? लावलं का हळदी कुंकू? आजची करा एकदा.
करायचं.
सर्दी चालते. मोठ्या आलाय घालवायला, ह्यांची गडबड बसायची. झालं झालं. काय घ्यायचंय का अजून? घेतलं का चार्जर, पॉवर बँक हे सगळं घेतलं का? हा अच्छा चला निघायचं. राधू
दोन महिन्यांनी, दोन महिन्यातच गाजत आहे.
हा
आमचं दोन दोन महिने गाजले ते.
मग काय मग काय
काय असेल ते असं. दोन महिन्यांनी, दोन महिन्यांनी तर यावंच लागेल की.
तिथे चल जर
परत दोन महिन्यांनी अजून.
आज ती पडे पाया. सर माग थोडं
उठा.
उठा, मण्याला घ्या.
हा, धरा.
नको म्हणायला.
जा टाकत्या डिकीत, नाही तर घे पिशवीत.
ह्याला दिलं का वाटेला मामा?
तिथं बसलाय.
वटीला नाही दिलं, तुझ्या मांडीवर दिलंय त्याला. बस.
चला सगळी तयारीत उभं राहिले तिथं.
चल म्हणा.
फिरत राहायचं, फिरत राहायचं.
बबलीला माहित नाही काय तसं.
हा, नसलं काम तरी करायचं.
तुला गाडी बसायचं का मग?
तिकडं तिथं गार्डन आहे, जा
स्वयंपाकाचं ह्या आकाने जरी
आ
हे ते.
मदत केली ना तरी बाकीचं आपलं इकडं तिकडे हे करत राहायचं.
पप्पाच्या पप्पा गाडी येणार आता.
हा,
हलन तेवढं चांगलं आहे.
हालचाल ठेवची, तुझ्यासाठी चांगलं या.
हा
हा.
ए ये बाळा इकडं.
चला माग बसली लेबर सगळी.
ये की.
बापाच्या ह्याच्या पाय तुझ्या मनाने बघ.
बर जा.
चल
ए झिंग्या चल. तिकडून ये की. बस इथं नाही
नग राहू दे, असं नाही
नाही नाही, जा, चल.
बसू दे तिला.
पाय काय पाय पडते आणि वाघ की पोट खाली पड पाया त्याच्यापेक्षा वाघ वाचलं की काय पड पाया ते काय.
कसं कसं कसं?
त्यांच्या टायमाला माणसं तर ताईच्या टायमाला माणसं नाही.
कस काय जवळ कोण आहे?
म्हणते
मोंटे का दुसरं आहे?
नाही मोठ्या.
होय.
हे काय
मोंट्या बाय बाय.
म्हणते म्हणा बघा तुमचा कुठे या.
मन्या गेला असेल, मन्या थांबणार आहे आता तवा.
म्हणजे तिकडं
बसले का तुम्ही? बसता का?
चला बसली फायनली सगळे.
ए, पांढरा कार्प घेतला ना सुट्या?
गाडीवर गेला ते.
इथले इथं मामी बसल्या, इकडं मम्मी, बबली, राधू
कानाला बांधा घ्यायचं का ना वारल्या?
हा
आणि इकडं स्वीटी, स्नेहल.
हम्म एकच
एकच आहे.
मोडच्या शीटवर बसला,
चला
हम्म.
परत मला जातो मग गाडीवर.
तुल्या उन्हाळ्या सुट्टीत या.
चला सावकाश बस. जावा सावकाश, काय बोलायचं काय जमतं का?
गोली गोल टाकून चला आता घर मोकळं दोघच.
मला जातो मग गाडीवर. होय.
आता यांनी जात्यान गावात एकटीच काहीच करमायचं नाही.
श्याम हो गई मामू म्हणताना झाडायला.
हो गई, हो गई.
चार्जिंग आहे का मोबाईल?
काय करताय नेमकं?
काय नाही चार्जिंग फक्त पाय पलीकडे घे.
संध्याकाळी तेवढं व्हिडिओ बघा मग.
हसायचं बघ या
लिंक पाठवलेली.
मग काय
हा.
हा हा.
संध्याकाळी झोपायचंच नाही ते मग.
चल या तुम्ही पण उन्हाळ्याच्या सुट्टीत हा शौर्य बरोबर
मग काय बेबी
तिला टेन्शन आलं, कधी शाळेत जाईन झालंय तिला
सुट्ट्यात. हा?
सुट्टी आहेत उन्हाळ्याच्या, उन्हाळ्यात सुट्टी आहेत.
उन्हाळ्या सुट्टीत.
राधिका पण येईन इकडून, कृष्णा ही. हा बाय बाय.
Bye bye.
नीट दमाने जावा आणि गेल्यावरती फोन करा.
हा बर बर
हा सावकाश.
हा काळजी घेताय हा.
हा हा
फिरत जावा.
हा बाय बाय.
फिरत जावा.
फिरत जावं म्हणते. चला.
फायनली बघा घरी पोहोचलो. तर बघा इथं आपल्या मुरुम टाकलाय. मामा म्हणलं तर ह्याची लेवल झाली का नाही बघतो म्हणलं, मी गाडी वर चढवतो. आले वर गाडी, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, व पुढची उडवा दोन, जाऊ द्या हाय अशीच. बस थांबा, पलीकडली साईड सांगतो तुम्हाला, पलीकडली साईड सांगतो. एवढी काढली की गाडी अजून अलीकडे सरते माहिती आहे का, इकडं अलीकडे सरते अजून, इथं अजून जागा आहे. फायनल कुठे गेली सगळी बाकी? सुटी कुठे गेली? होय ती काय कटाळा आलाय झोपायचा. हा सरळची ती गाडी.
जाब होतो खाली त्या खडग्यात तुला म्हणलं ना टाकावं लागणार.
हम्म ते जाते घसरून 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 जात ते. येते गाडी, त्याच रॅम्पच आहे गाडीचा येण्या जाण्याचा. लागा तो तर नंबरच लावला आल्या आल्या.
लोलर लोलर.
ते ढकललं ना आता अजून. लागतोय का मेळ?
तीन ह्याने जाते.
हा?
लागतोय का मेळ चुचुक्यात?
यांचा खेळची चुका आणल्या जिंतीवर खेळच मांडला यांनी.
दोन दोन
होय
चल दोन
मग काय
बघ कसं खेळ गोडा मारतात यांचं.
मग काय.
तीन.
पिल्याला काय सुधरून दे नाही त्या दोघी जणी लय चाबर आहे त्या.
मारते ते त्याला.
त्याला मारते सारखं घोडाच बाहेरच आणते ते.
का गे नीट खेळ.
नाही छापा करते काय?
चला, कसं चाललंय मस्तपैकी ह्यांचं गेम चांगला खेळतात मस्तपैकी.
चार दोन चल्लस दोन चल्लस दोन चल्लस.
स्वीटी थोड्या वेळ झोपली, आराम करते. कपडे वगैरे चेंज केले. आता चाललोय बघा बाजारला. आज आहे सोमवारचा बाजार, तर निघालोय गाडी घेऊन आता. तर मम्मी आवरते आता, आवरलं की निघायचं. तर स्वीटी अजून झोपलीच आहे, जरा बरं वाटतंय तिला. विचारलं काय खायचं, ती म्हणली द्राक्ष. तर बघा फोर व्हीलर इकडं लावली. मग असे मामा चोपून घेत होता, चोपून झालं. आता निघतो बाजारला. आता बघूया बाजारमधनं काय काय आणते मम्मी. आल्यानंतर डायरेक्ट दाखवतो. जीवरवरनं घरी आलो बघा. बघा एक माळवा आणलंय अजून, इथं भरपूर माळवा आणलंय. तर मम्मी आणि आजी अजून बाजारामध्येच आहे. इथं बघा शिपे आमटी बनवली मस्तपैकी. इकडं भात, गॅस बंद करू काय
गॅस बंद करा, गॅस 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 राहिला चालू
झाले बा मस्तपैकी उकळी. भाकऱ्या झाल्यात का?
झाले.
चला भाकऱ्या इकडे बघा स्नेल करते भारी. अरे बापरे, झाली का ओके? मस्तपैकी गरमागरम चुलीवरची भाकर. आणि ह्यांचे अजून काय चाललंय, ह्यांचं अजून मिक्सच चालू आहे. ए तुम्हाला जेवायचं का नाही?
जेवायचं जेवायचं की पहिले जेवण तर बनवते की.
झालं स्वयंपाक. सुटे किती झाल्या भाकऱ्या का?
झाले दोन तीन झाले तर अजून बनवते.
झाल्यात का? हम्म. अय चपाती काय खरं नाही इकडे. तर चला चला जेवायच घ्या.
स्वीट आहे भात लावायचं का?
चला यांचा स्वयंपाक बनवायचा चालू आहे. मामा बसले तिकडं निवांत.